सूचना: ह्या कार्यक्रमात तज्ज्ञांनी व्यक्त केलेले विचार हे पूर्णतः व्यक्तिगत आहेत. रेडिओ चॅनल आणि ॲड एजन्सी तज्ज्ञांच्या विचारांशी सहमत असतीलच असं नाही.
रडू नको चिनू, तुला गोष्ट सांगते खास. साऱ्यांनाच होती तुझ्या भेटीची आस, पण मनामध्ये होती काळजी फार. तुला काही कमी तर नाही ना पडणार. बाबांनी तुझ्या घेतला पुढाकार आणि बचतीचा केला प्लॅन तयार. मनाला मिळाला भक्कम आधार. तुझ्या येण्याने सारे छान होणार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, छान होणार.
बाळ झोपलंय. क्रेसेंटसह आम्ही बाळाचं भविष्य सिक्युअर केलंय. तुम्ही देखील बाळासाठी, मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि योग्य गुंतवणुकीचे नियोजन करण्यासाठी आजच संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
नमस्कार श्रोते हो, Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. क्रिसेंटचे संचालक भूषण वाणी सर आपल्याबरोबर आहेत. नमस्कार वाणी सर.
नमस्कार श्रोते हो.
आपण बोलत होतो की आपण जी कार्यशाळा घेतोय मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक गुंतवणूक कशी करावी, आणि दर शनिवारी ह्याच्यामध्ये बरेच लोक सहभागी होतात, मार्गदर्शन घेतात, जी चांगली गोष्ट आहे आणि त्यातनं खूप वेगळे वेगळे अनुभव तुम्हाला स्वतःला येतात. आज तुमच्याकडनं आणखीन वेगळे अनुभव ऐकायला आवडतील, काय सांगाल तुम्ही?
सो I think 15 दिवसांपूर्वी शनिवारी साताऱ्याजवळच्या एका गावातून, I think Vijayanagar नावाचं गाव, ओके, इथून एक आजी आजोबा आमच्या ऑफिसला धडकले असंच मी म्हणेल. कसे धडकले तर ते ज्यावेळी शनिवारी सकाळी तिथून निघालेत, ज्या गाडीने निघालेत, ओके, त्या गाडीत म्हणजे कॉमन व्हेकल होती, त्यांच्याकडे काही व्हेकल नाही, तर त्यात ते बसले होते आणि तिथे रेडिओ लावलेला त्या गाडीमध्ये आणि तिथे आपला कार्यक्रम ते ऐकत होते. ओके, साधारण 10-10:30ची वेळ होती जेव्हा तो ते कार्यक्रम 101 आकाशवाणी ते ऐकत होते त्या गाडीमध्ये. आणि मग तो ऐकताना त्यांनी कुठेतरी मुलांचं फायनान्शियल करिअरच्या आस्पेक्टने कसं असलं पाहिजे, कसं त्याचं नियोजन केलं पाहिजे हे त्यांनी ऐकलं त्या कार्यक्रमात. आणि ते ज्या कामासाठी आले होते ते काम न करता आधी ते आपल्या ऑफिसला येऊन धडकले.
ओके. मग आल्या आल्या आता त्यांनी त्या अपॉइंटमेंट घेतलेली नव्हती, समोर माझ्या लोक होते, पण मला ऑफिस बाहेरून सांगण्यात आलं की असे असे आजी आजोबा आलेले आहेत, वयस्कर आहेत आणि त्यांना काही करून तुम्हाला भेटायचं आहे. मग मी माझी 15-20 मिनिटात मीटिंग आटोपल्यानंतर त्यांना आतमध्ये घेतलं, शांतपणे त्यांना पाणी वगैरे दिलं आणि मग विचारणा केली. तर त्यांनी जेव्हा तो प्रसंग सांगितला तर खरंच तो मनाला क्लेश देणारा प्रसंग होता त्यांच्या आयुष्यात जो घडला. त्यांना 2 नातवंड आहेत, आई बाबा कोविडमध्ये सेकंड वेव्हमध्ये गेलेली आहेत, दोघंही गेलेली आहेत. आता 5 वर्षांचं एक नातू आणि 7 वर्षांची एक नात. त्यांची पूर्ण जबाबदारी त्या आजी आजोबांवर आहे. त्यांना दोघांनाही पेन्शन आहे कारण ते शिक्षकी पेशात होते, पण आता त्यांचे मेडिकलचे खर्च, त्यांच्या सगळ्या बाकीच्या इतर गोष्टी, घर खर्च, ही सगळी जबाबदारी त्या दोघांवर आलेली आहे. कारण आई बाबा प्रायव्हेट सर्वंट होते आणि त्यांना कुठलंही पेन्शन नाही किंवा कुठलाही त्यांचा प्रॉव्हिडंट फंड किंवा त्यांनी स्वतःचा लाईफ इन्शुरन्स देखील घेतलेला नव्हता. त्यामुळे आता ह्या सगळ्या जबाबदाऱ्या या त्या आजी आजोबांवर आल्या आहेत. त्या मुलांचं शिक्षण करणं, उत्तम शिक्षण देणं ही जबाबदारी त्या आजी आजोबांवर आली आहे. इतर कुठलेही नातेवाईक सपोर्ट करत नाहीये. तर ह्या केसमध्ये मग आता त्या पेन्शनमधून ते काय करू शकतात जेणेकरून पुढची आता जी 7 वर्षाची नात आहे ते 13 वर्षानंतर तिला जे पैसे लागतील एज्युकेशनसाठी, मग तिच्या 25व्या वर्षी तिच्या लग्नाला जे पैसे लागतील तर त्याच्यासाठी, जो 5 वर्षाचा नातू आहे त्याला 15 वर्षानंतर जे शिक्षणासाठी पैसे लागतील, 20 वर्षानंतर त्याच्या लग्नासाठी लागतील, पण आम्ही जर तोपर्यंत जगलो नाही तर काय होणार, अशी सगळी प्रश्न त्यांची होती. तर ह्या सगळ्या प्रश्नांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न हा माझ्याकडून करण्यात आला. योग्य पद्धतीचं त्यांचं इन्व्हेस्टमेंटचं प्लॅनिंग झालं आणि आज ते निश्चिंत होऊन गेले तिथून की मुलांचं ॲटलिस्ट एज्युकेशनचं प्लॅनिंग आणि लग्नाचं प्लॅनिंग हे आमच्याकडून योग्य झालेलं आहे. ओके, आणि जर आम्ही उद्या नसलो तरी ते मुलांना अडचण येणार नाही, अशी आर्थिक तरतूद या प्लॅनिंगच्या माध्यमातून झालेली आहे, हे मला इथे सांगायला आवडेल.
वा, खरंच हा विचार त्यांनी केला. फक्त एपिसोड ऐकून ते त्यांचं काम सोडून आपल्याकडे आले आणि त्यांच्या नातवंडांसाठी इतकी छान गोष्ट, इतकी छान इन्व्हेस्टमेंट त्यांनी केली, खरंच वाखाणण्याजोगं आहे. म्हणून तर श्रोते हो, आम्ही नेहमी म्हणतो, लहान बचत मोठे स्वप्न, चिमुकल्यांच्या स्वप्नांना आर्थिक पंख. तेव्हा मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आर्थिक गुंतवणूक कशी करावी याबद्दलचं मार्गदर्शन दर शनिवारी Crescent Mutual Fund Distributors कंपनीमध्ये दिलं जातं. आम्ही दर शनिवारी फक्त 10 जणांनाच अपॉइंटमेंट देतो. ही पूर्णपणे मोफत कार्यशाळा आहे आणि याचं कुठलंही स्पेसिफिक टायमिंग नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार अपॉइंटमेंट घेऊन आम्हाला भेटू शकता. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 9764125533, 9764125533, 9764125533. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. वाणी सर, हा जसा एक अनुभव सांगितला तसा अजून कुठला अनुभव तुम्हाला आमच्या बरोबर शेअर करावासा वाटतो?
अजून एक अनुभव, तो एक आनंददायीच होता मॅडम अनुभव. असं जर विचार केला तर एक कुटुंब म्हणजे नवरा बायको माझ्याकडे आलेत. मिस्टर हे 34 वर्षांचे होते आणि मिसेस या साधारणतः 32 वर्षांच्या होत्या.
गेली 4-5 वर्ष ते बाळासाठी प्रयत्न करतायत. वय वर्ष 25चे असताना दोघांचं, म्हणजे नवरा 26 I think आणि मिसेस 24 वर्षाची असताना दोघांचं लग्न झालं. ओके, 5-7 वर्ष गेली बाळाचा प्रयत्न करतायत आणि कंटाळलेले. अचानक मूल त्यांच्या आयुष्यात आलं, त्यांचे प्रयत्न फळाला लागले, योग्य ट्रीटमेंट त्यांनी घेतली, पण आता अचानक मूल आपल्या आयुष्यात आलंय तर त्याची आर्थिक तयारी असली पाहिजे असा विचार घेऊनच ते बसलेले होते. कारण मूल जन्माला येऊन साधारण एक 4-4.5 महिने झालेले होते आणि असा विचार करत असतानाच सकाळी एका शनिवारी आपला रेडिओचा कार्यक्रम त्यांनी ऐकला सकाळचा. म्हणजे जे काही आपण बोललो ते त्यांना आवडलं, त्यांनी ते बारावून गेले आणि ते ताडदिशीने उठून ऑफिसला आपल्यापर्यंत पोहोचले. आणि मग आता आम्हाला त्याचं प्लॅनिंग करायचं आहे, आर्थिक तरतूद ही कशी झाली पाहिजे. मग त्यांना आपण सगळी माहिती दिली. सगळी माहिती देताना आपण जर MBBS भारतात करायचं असेल, गव्हर्नमेंट कॉलेजला करायचं असेल तर कशा पद्धतीने खर्च येतो, प्रायव्हेट कॉलेजमध्ये करायचं असेल तर कसा खर्च येतो. कारण आज 4 महिन्यांचं बाळ आहे, आजपासून 16-17 वर्षानंतर त्याचं हायर एज्युकेशन हे सुरू होणार आहे आणि मग पुढे 5-7 वर्ष ते ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन या सगळ्या गोष्टी होणार आहेत. सो असं सगळं डिस्कशन झालं आणि मग त्याचं रिव्हर्स इंजिनिअरिंग करून की बाबा आज आपल्याला 18-20 वर्षानंतर जे पैसे लागणार आहेत तर त्याच्यासाठी आज मी महिन्याकाठी किती पैसे इन्व्हेस्ट केले पाहिजे, जर मला लमसम पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील तर मी किती केले पाहिजे, तेवढी आर्थिक तरतूद माझ्याकडे आज आहे का, हा सगळा विचार मांडण्यात आला आणि मग तिथे आनंदाने त्यांच्या इन्व्हेस्टमेंट ह्या झाल्यात.
म्हणून तर आम्ही नेहमी म्हणतो, लहान बचत मोठे स्वप्न, चिमुकल्यांच्या स्वप्नांना आर्थिक पंख. हे आर्थिक पंख देण्यासाठी योग्य गुंतवणूक कशी करावी याबद्दलचं मार्गदर्शन दर शनिवारी Crescent Mutual Fund Distributors कंपनीमध्ये केलं जातं. फक्त 10 जणांनाच अपॉइंटमेंट दिली जाते. ही कार्यशाळा पूर्णपणे मोफत आहे आणि याचं कुठलंही स्पेसिफिक टायमिंग नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार अपॉइंटमेंट घेऊ शकता. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 9764125533, 9764125533, 9764125533. पुन्हा भेटूयात Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात भूषण वाणी यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार श्रोते हो, पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
रडू नको चिनू, तुला गोष्ट सांगते खास, साऱ्यांनाच होती तुझ्या भेटीची आस, पण मनामध्ये होती काळजी फार, तुला काही कमी तर नाही ना पडणार. बाबांनी तुझ्या घेतला पुढाकार आणि बचतीचा केला प्लॅन तयार, मनाला मिळाला भक्कम आधार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, छान होणार.
बाळ झोपलंय. क्रेसेंटसह आम्ही बाळाचं भविष्य सिक्युअर केलंय. तुम्ही देखील बाळासाठी, मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि योग्य गुंतवणुकीचे नियोजन करण्यासाठी आजच संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.